तुम्ही आता म्हणालात की तुम्ही ह्या पक्षाचे स्टार प्रचारक झालात, खरखर म्हणजे वेळ कमी आहे आणि बोलायला नाही नाही भैया, एक प्रोटोकॉल असतो आणि साहेब मोठे आले, उल्हासदादा आले, साहेबाला बोलायचंय. मी एकच म्हणतो भैया, आपल्या पक्षामध्ये एकोणतीस तारखेला मी भारतीय जनता पार्टी सोडत बिनशर्त कसली अट न घालता आपल्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला. माझ्यासाठी तुम्ही राहुल गांधीच आहात, माझ्यासाठी तुम्ही खरगे साहेबच आहात, माझ्यासाठी तुम्ही सोनिया गांधीच आहात. काही लोक म्हणत होते भैया असंच, अरे तुम्ही काय लातूरमध्ये प्रवेश केलाय, तुम्ही जर कुठेतरी मोठ्या माणसं व्यासपीठावर प्रवेश करायला पाहिजे होता. भैया मी मान्य, मला ते पटलं नाही. माझ्यासाठी ह्यासाठी म्हणतोय की माझ्यासाठी सगळेजण हेच, सोनिया गांधी राहुल गांधी साहेब हेच आहेत माझ्यासाठी. जे काय घडणार आहे त्यांच्यामुळेच काय होणार आहे पुढे, त्याच्यामुळेच होणार आहे. मी काही अटी शर्ती ठेवले नाहीत. माझी भैया एकच विनंती आहे, त्या दिवशी बोललो आजही बोलतो भैया, भाषण वाढायचं नाही मला आता. जसं आज आपकी बार चारसो पारचा नारा दिला होता भारतीय जनता पार्टीने,
ए ए ए ए ए ए काय रे, प्रेम चालू आहे दोन दोन.
तर किती आले? दोनशे चाळीस आले फक्त. आणि का हरले आम्ही, कशामुळे हरलो? तर फेक निरेटिव्ह होता म्हणून. काय फेक निरेटिव्ह होता? की संविधान बचाव आणि जरांगे पाटलाचा हा तिथं प्रॉब्लेम झाला या महाराष्ट्रामध्ये, म्हणून आमच्या एकतीस खासदार पडले म्हणून सांगितलं. आता काय बोलू यांना, एकतीस खासदार पडू शकतात. फेक निरेटिव्ह नव्हता. मला जनतेला सांगायचं या ठिकाणी, खरोखर निरेटिव्ह होता, फेक निरेटिव्ह नव्हता. संविधान धोक्यामध्ये होता का? संविधान खरोखर धोक्यामध्ये होतं. हे म्हणतात भैया, मला या ठिकाणी सांगायचे, ह्या संसदेमध्ये संविधानाच्या विरोधात कोण कोण बोलत होते? संविधानाच्या विरोधात संविधान बदलायचं म्हणून ज्योती शर ज्योती मिर्झाजी बोलत होत्या, ललन सिंग माझे मित्र होते, ललन सिंग खासदार, अयोध्येचे खासदार, ते बोलत होते.
अरुण गोविल बोलत होते, एक आणि एक बंगालचा खासदार बोलत होता. हो हा, असे सहा जण बोलत होते त्या ठिकाणी.
बालाजीराव,
या
ए कॅमेरा मूव्ह करना थोडं साईडला, फ्रेम चालू आहे,
हमारा संविधान बदलायचे, हमारा संविधान, हमको संविधान बदलना है, हमको संविधान बदलना है. लेकिन हे पाच वर्ष लोक शांत बसले, काहीच बोलत होते, ह्यांना आळा घालत नव्हते ह्यांच्यावरती.
इम्पॉर्टंट फ्रेम चालू आहे, मध्ये माय घालायला.
मी डोळ्यानं बघत होतो आणि हाला हा भैया त्या ठिकाणी हाला हाला हा हाला हा करत होतो, कारण यांचे चारशे तीन होते, आमचे तीनशे तीन होते. मी एकटा काय करणार विरोधात वोट करून त्या ठिकाणी संसदेमध्ये एकटा काय करणार? तीनशे तीन ह्यांचे आणि बाकीचे तीन आपले पन्नास साडेतीनशे होते आणि चारशे पारचा ह्यांना नारा. आणि चारशे पार कशाला पाहिजे होते? हे ह्यासाठीच पाहिजे होते की संविधान बदलायचं होतं आणि आपलं आरक्षण काढायचं होतं. म्हणून मला भैया या ठिकाणी सांगायचंय, आता आपले पप्पू राहिले नाहीत. कोण? त्याला आम्ही राहुल गांधी साहेबांना आमचे सगळे संसदेत काय म्हणायचे? राहुल भैया आले उठायला, उठले भाषण करायला म्हणायचे, हे पप्पू नीचे बैठ, हे पप्पू नीचे बैठ. भैया एवढी अपमान प्रस्वास असे ना, एवढी किंमत, एवढी किंमत. अहो ते आपले भारतीय आहेत, आपले भारताचे नागरिक आहेत आणि त्याला हे भारतीय जनता पार्टीच्या आता म्हणायला नाही पाहिजे आमचे नाही राहिले आता ते त्यांचे झाले. ज्याला त्यांना उठले की म्हणायचे पप्पू नीचे बैठ, ए पप्पू नीचे बैठ. आता पप्पू नाही रह गया, आता पप्पू सगळ्याचा बाप झाला भैया. आता पप्पू विरोधी पक्षात येऊन सगळ्याचे आसुडा मारून सगळ्याच्या काढतोय आता चामड्या वडून त्या ठिकाणी संसदेमध्ये. बरोबर आहे ना काळगे साहेब? हा पप्पू अभी है क्या पप्पू अपना? अपना पप्पू नहीं है अभी, अपना पप्पू शेर है वहां पे. म्हणून मला विनंती करायची आपल्या लातूरकरांना, ह्या बौद्धनगर सगळ्यांच्या वासियांना मला विनंती करायची. वेळ कमी आहे खूप. आम्ही व्हायला बोलायचे, आदरणीय आमच्या दिलीप देशमुख साहेबाला बोलायचे आणि आमच्या आदरणीय उल्हासदादा पवार साहेबाला बोलायचे आणि आमच्या काळगे साहेबांना बोलायचे. एवढ्याच या ठिकाणी बोलतो. येणारं भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि या लातूरकरांना दोन वेळा संधी मिळाली, या लातूरकरांना दिलेली आहे या ठिकाणी. लातूरला परत मुख्यमंत्रीपद पाहिजे का? पाहिजे का लातूरला मुख्यमंत्रीपद? मग कोण होऊ शकता या ठिकाणी मुख्यमंत्री? मग लातूरकरांनी ठरवलंय का अमित भाईला मुख्यमंत्री करायचं का? लातूरचा विकास करायचा का? लातूरला पाणी आणायचंय का? भैया ही लातूरला म्हणतात दहा वर्ष झालं हम वाटर ग्रिडच्या माध्यम से पानी लाएंगे, पानी लाएंगे, पानी लाएंगे. अरे किधर पानी लाएंगे? अरे वाटर ग्रिडची योजना कुठे है? हम एक लाख करोड़ का बजट रखे हैं बोलते, और वाटर ग्रिड के माध्यम से हम पानी लाएंगे, पानी ला रहे हैं, पानी ला रहे हैं, हम भी चिल्ला रहे हैं वहां पे, बम मार रहे हैं वहां पे संसद के अंदर. पाचशे चौऱ्याऐंशी प्रश्न कोणी पूछा भैया? संसदेमध्ये पाचशे चौऱ्याऐंशी प्रश्न विचारले. भारतीय जनता पार्टीचा कोणी काही आमदारला वाटलं नाही की आपल्या खासदारचं कौतुक करावं ह्या ठिकाणी म्हणून. साहेब, मी देशामध्ये पंचवीस नंबर आहे. देशात पाचशे त्रेचाळीस खासदारामध्ये माझा पंचवीस नंबर आहे. काळे साहेब, लक्षात ठेवा, लातूरचे जास्तीत जास्त प्रश्न मांडायचे, लातूरचे प्रश्न मांडून जास्तीत जास्त या ठिकाणी विकास आणायचे आपल्याला. कुठं कमी पडत असाल तर मी तुमच्या बरोबर आहे. तुमच्या खांद्याला खांदा त्या ठिकाणी दिल्लीमध्ये येतो. राहू दे तिथंच पक्षाच कोणतं सरकार, भयंकर ओळखी आहेत आपल्या. एवढंच ह्या ठिकाणी बोलतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.